पाहूया आपल्या तालुक्यातील आजच्या काही विशेष बातम्या. रिझर्व्ह बँकेनं चेक काही तासात क्लिअर होतील असं सांगितलं होतं, पण प्रत्यक्षात वेळ लागतोय. त्यामुळं ऐन दिवाळीत नागरिक अडचणीत आले आहेत. कोल्हापूरच्या जनकल्याण सामाजिक सेवा संस्थेकडून हरिभक्तपरायण नंदकुमार शेटे महाराज यांना राज्यस्तरीय महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील त्यांच्या योगदानाबद्दल हा सन्मान मिळाला आहे. भुशी गावाचा रखडलेला प्रॉपर्टी कार्ड प्रश्न अखेर मार्गी लागलाय. आमदार सुनील शेळके यांच्या प्रयत्नातून आज शासन अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सनद वितरण करण्यात आलं. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य झळकलं. Rotary Club of Golden Talegaon Dabhade यांच्या वतीनं नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिर पार पडलं. तीनशे तेवीस रुग्ण तपासले गेले. बावन्न जणांवर शस्त्रक्रिया होणार असून अठ्ठ्याहत्तर चष्मे वाटण्यात आले. नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळ संचलित ॲडव्होकेट पुवा परांजपे विद्या मंदिरात नवीन संगणक दालनाचं उद्घाटन दत्तात्रय कुडे यांच्या हस्ते झालं. विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षणाच्या नव्या संधी उपलब्ध होतील.